अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवण्यासाठी कोणताही शाळा, महाविद्यालय अथवा विद्यापीठ नव्हतं. राष्ट्रभक्तीचं चालतं बोलतं विद्यापीठ मासाहेब जिजाऊ शिवरायांच्या सोबत होत्या. ही खऱ्या अर्थानं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट होती. आज आमची पोरं शाळा महाविद्यालयामध्ये जातात, विद्यापीठांमधून शिक्षण घेतात, तरी आमच्या पोरांच्या विचारांची उंची मात्र वाढत नाही. काय कारण याचं? याचं कारण इतकंच आहे, आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही मोबाईल दिला, आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही टीव्हीचा रिमोट दिला, पण आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही शिवचरित्र मात्र कधीच दिलं नाही. अरे आमची पोरं घडवायची असतील तर आमच्या पोरांच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट आणि मोबाईल देण्याची गरज नाही. आमच्या पोरांच्या हातामध्ये शिवचरित्र द्या. राष्ट्रभक्तीचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे शिवरायांचं शिवचरित्र आहे. आणि हेच शिवचरित्र आम्हाला शिकवतं की जो मासा पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेनं खाली पोहत जातो तो मासा सर्वसामान्य असतो, पण जो मासा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वर जातो ना तो मात्र सर्वश्रेष्ठ असतो. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं हेच केलं होतं. तत्कालीन जाती व्यवस्था, समाज व्यवस्था आणि परकीय सत्तांच्या प्रवाहाविरुद्ध जाऊन महाराष्ट्रातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला होता. इतकंच काय तर औरंगजेब सारखा जहरी सर्प सुद्धा राजांनी ठेचला होता. स्वतःच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती त्या काळामध्ये शिवरायांनी दाखवून दिले की कोणत्याही संकटाशिवाय मिळणारा यश हा फक्त विजय ठरतो, पण अनेक संकटांचा सामना करून मिळवलेला विजय हा मात्र इतिहास घडवतो. हा सह्याद्री साथ घालत होता त्या इतिहासाला, त्या पराक्रमाला, त्या अफाट अशा शौर्याला. आणि म्हणूनच मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पेरलं. जातीभेद धर्मभेदाच्या पलीकडचं माणसं जोडण्याचं तंत्र शिवरायांना शिकवलं. शिवरायांनी माणसं गोळा केली, माणसाचं दिसणं नाही बघितलं, असणं जाणून घेतलंय त्यांचं. का लढतो, कसा लढतो, किती स्वाभिमान या मातीचा, या निकषावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माची माणसं गोळा केली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्या सगळ्या सवंगड्यांसह हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि एखाद्या उजाड माळरानावरती वाऱ्याच्या गतीनं वणवा पेटावा तशी इथली माणसं स्वराज्यासाठी पेटून उठली. खर तर ज्या शिवरायांनी स्वराज्य उभा केला त्या शिवरायांनी उभ्या आयुष्यभर स्वतःच्या मनामध्ये श्रद्धा जपली, पण त्या श्रद्धेचं रूपांतर कधीच अंधश्रद्धेत होऊ दिलं नाही. हा खऱ्या अर्थानं शिवरायांचा गौरवशाली इतिहास आहे. आज साधं मांजर आडवं गेलं तरी आम्ही आमची वाट बदलतो. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांना आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, औरंगजेब अशी किती तरी मांजर आडवी गेली, पण शिवरायांनी आपली वाट कधीच बदलली नाही. तर या सगळ्यांची वाट लावून मगच राजे शांत झाले. हा खऱ्या अर्थाने शिवरायांचा गौरवशाली इतिहास आहे. उभ्या आयुष्यभर शिवरायांनी स्वतःचा आदर्श मानलाय तो मासाहेब जिजाऊंना.
जगाच्या इतिहासातला एक पराक्रमी राजा जो स्वतःच्या आईला आदर्श आणि देव मानायचा. हल्ली आमची पोरं काय करतात? स्वतःच्या आईपेक्षाही गल्लीतल्या भाईला आदर्श मानणारी पोरं आज महाराष्ट्राच्या घराघरात जन्माला यायला लागलेत. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. अरे गल्लीतल्या भाईला नाही, स्वतःच्या आईला आदर्श मानणारी पोरं जर घडवायची असतील ना तर आमच्या पोरांच्या हातामध्ये शिवचरित्र द्या, शिवविचार आमच्या पोरांपर्यंत पोहोचू द्या. त्या विचाराच्या विचारांचा जागर कुठेतरी आमच्या पोरांच्या अंतरंगापर्यंत होऊ द्या, तर खऱ्या अर्थाने शिवराय घडू शकतील. ज्या वेळेला शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली, बघता बघता गडकिल्ले घ्यायला सुरुवात केली, सबंध महाराष्ट्रभर स्वतःचं साम्राज्य निर्माण केलंय. पण त्याच वेळेला त्याच वेळेला विजापूरच्या आदिलशाही दरबारात मात्र कल्लोळ उठला आणि शिवाजीला जिंदा या मुर्दा पेश करतो हा विडा उचलून अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून आला. खरं तर रोज दुसऱ्यांना खायला टपलेला असतो, पण ज्याला कुणीच खात नाही तो खान महाराष्ट्रात आला होता या सह्याद्रीच्या गुहेत शिवाजी नावाच्या सह्याद्रीच्या सिंहाची आयाळ पकडायला. पण शिवरायांची युद्धनीती आणि त्यांची प्रत्येक चाल ही इतकी अचूक आणि सूक्ष्म निरीक्षण शक्ती असलेली, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या म्हणीचा अद्भुत आविष्कार म्हणजे राजा शिव छत्रपती. शिवरायांची ही शक्ती आणि युक्ती आम्हाला शिवचरित्रामधून शिकायची. कारण साधी गोष्ट आहे, प्रतापगडावरती खानाच्या भेटीसाठी जायचं म्हणून राजाने आपल्या सोबत आपलं अख्खं सैन्य नाही घेतलं. राजांनी सोबत काही मोजकेच मावळे घेतलेत. राजांनी सोबत घेतला वाऱ्याच्या वेगानं दांडपट्टा फिरवणारा जीवा महाला. आता जीवा महालाच का सोबत घेतला? कारण राजांना दूरदृष्टीनं माहित आहे समोर सय्यद बंडा असणार आहे, तसाच दांडपट्टा फिरवणारा, म्हणून सोबत घेतला जीवा महाला. राजांनी सोबत घेतला संभाजी कावजी कोंढाळकर. आता संभाजी कावजी कोंढाळकरच का सोबत घेतला? कारण राजांना दूरदृष्टीनं माहित आहे खान हा अफाट प्रचंड आणि हत्ती सारख्या बलदंड ताकदीचा, आणि संभाजी कावजी अगदी तसाच. याच प्रतापगडावरती अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावंत मावळा असणारा हा संभाजी कावजी कोंढाळकर कसा होता? जुन्नरच्या चालीत तानाजी संभाजी कावजी होते. पांगातली घोडे बाहेर काढायला, पांग म्हणजे तबेला, त्या पागातले सगळे मोगली धारकरी मराठ्यांनी कापून काढले. तानाजी तेजीनं वळला, सगळ्या घोड्यांचे बंद कापले. तानाजी संभाजी कावजी ती घोडे पागामधून बाहेर काढायला लागले. पण त्याच वेळेला त्याच वेळेला गनिमाचे एक हत्यारबंद मोगली धारकरी हातात लकलकती नंगी तलवार घेऊन मारो मारो वरडत दोघांच्या दिशेनं चाल करून आलं. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकऱ्याला पाहून संभाजी कावजी तानाजीला म्हणाला, तानाजीराव निस्ता पट्टा घुमत माझ्या बरोबर या, गमजा धावतो तुम्हाला. आणि चाल करून आलेले त्या मोगली धारकऱ्याच्या समोरच संभाजी कावजीनं समोरचाच पागातलाच एक घोडा त्याच्या पोटाखाली मान घालून खांद्यावर उचलला आणि हर हर महादेव वरडत संभाजी कावजी तो घोडा मानेवरती घेऊन थया थया नाचत त्या मोगली धारकऱ्याच्या दिशेनं धावला. आणि संभाजींची ती हत्तीवाणी अफाट ताकद बघून ते मोगली धारकरी हातातली तलवार तिथंच टाकून तोबा तोबा वरडत पाठीला पाय लावून पळालं.
तो संभाजी कावजी कोंढाळकर राजांनी प्रतापगडच्या रणसंग्रामावेळी सोबत घेतलाय, कारण राजांना दूरदृष्टीनं माहित आहे खान हा अफाट, प्रचंड आणि हत्ती सारख्या बलदंड ताकदीचा आणि संभाजी कावजी अगदी तसाच. याच प्रतापगडावरती मोठ्या शितापीनं राजांनी खानाचा कोतळा बाहेर काढला. संभाजी कावजीने एका फटक्यात खानाचं शिर धडा वेगळा केलं आणि भूकंप झाल्यावर जमीन हादरावी तसा अवघा मोगली सैन्य आणि खुद्द आलमगीर औरंगजेबही हादरला. या अल्लाह, ये कैसा इंसान बनाया तूने? इस शिवाजी को तो हम दक्कन का चूहा समझते थे, लेकिन ये तो शेर निकला, शेर. काही कळेना औरंगजेबाला, कसं रोखावं शिवाजी महाराजांना, कसं थोपवावं. दरबारात एक सरदार उभा होता. सरदार म्हणाला, हुजूर, शिवाजींचं नुसतं नाव ऐकलं तरी तुम्हाला घाम फुटतो, मग प्रत्यक्षात शिवाजी समोर उभे राहिले तर काय? तसा कडाडला औरंगजेब, खामोश. पण तरीही न राहून सरदार म्हणाला, हुजूर, शिवाजींना महाराष्ट्रात जाऊन पकडणं म्हणजे सिंहाच्या गुहेत स्वतःहून प्रवेश केल्यासारखं होईल. शिवाजींना जर पकडायचं असेल तर आपण महाराष्ट्रात जाऊन उपयोगाचं नाही, शिवाजी आपल्याकडे आले पाहिजेत. आणि मग औरंगजेबाच्या डोक्यामध्ये सुरू झाला कारस्थान, शिवाजी महाराजांना आग्र्याला भेटीसाठी बोलवायचं. परंतु आग्र्यामध्ये शिवछत्रपतींची भेट घेणं हा औरंगजेबाचा उद्देश नव्हता, तर आग्र्याला शिवरायांना बोलवायचं आणि कैद करायचं हा औरंगजेबाचा एकमेव उद्देश होता. आणि घडलंही तसाच. याच आग्र्याच्या भेटीमध्ये शिवरायांना जाणून बुजून मागच्या रांगेत उभा करण्यात आलं आणि शिवरायांचा अपमान करण्यात आला. पण हा अपमान शिवरायांचा नव्हता, हा अपमान होता स्वराज्याचा. हा अपमान होता ज्या मातीसाठी बलिदान देऊन ज्यांनी स्वराज्य उभा केलं त्या प्रत्येक मावळ्याचा. पण अपमान सहन करतील ते राजा शिव छत्रपती कसले, स्वाभिमानानं दरबार त्यागलाय. पण याच आग्र्यामध्ये औरंगजेबानं छत्रपतींना कैद करून ठेवलंय. कित्येक वेळा पत्र पाठवलीत, खलिते धाडलेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचं एकही ऐकलं नाही. आणि शेवटी स्वतःच्या कल्पक बुद्धिमत्तेच्या जोरावरती याच आग्र्याच्या भेटीमधून शिवराय सही सलामत सुटून गेले. आणि पुढे कित्येक वर्ष त्याच औरंगजेबाला दाखवून देण्याचं काम केलं. कोल्या कुत्र्याचा थाट फक्त स्वतःच्या चौकात, पण कुठेही थांबून शत्रूची वाट लावणं ही फक्त वाघाची अवकात.